नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर बघा, नेहमीप्रमाणेच मी घेऊन आले आहे सुंदर आणि सोपी रांगोळी. आता महाशिवरात्रीनिमित्त ही रांगोळी आहे. बेलपत्र मी काढलेलं आहे, जे आपण शिवरात्रीला किंवा इतर वेळी जे भगवान शंकरांना आपण बेलपत्र चढवत असतो ना, ते एक बेलपत्र मी काढलेलं आहे. बेलपत्र काढण्याची पद्धत पण खूप सोपी आहे. तर जसं की 3 डॉट काढून मी पानं काढून घेतलेले आहेत, देठ काढलेला आहे. आता बाजूने आपण फुलं काढून घेणार आहोत. दोन्ही बाजूनी फुलं काढलेली आहेत बघा. सफेद रंगाने फुलं काढायची आहेत. सफेद रंगाने डॉट देऊन फूल काढून घेतलेलं आहे आणि मध्ये पिवळा रंग भरलेला आहे. काडीच्या साहाय्याने थोडासा आकार देऊन घेतला आहे बघा फुलांना, आणि मध्ये लाल रंगाने डॉट दिला, त्यामुळे एक फुलांना उठाव आलेला आहे. तर जी बेलपत्र काढलेले आहेत त्यावरती पण आपण शंकराच्या कपाळावरती जो टिळा असतो ना, तो काढून घेणार आहोत. जे आपण बोलतो ना तिसरं नेत्र असतं ते, त्याप्रमाणे एक आकार मी काढून घेतलेला आहे. आता खालच्याही बाजूनी बेलपत्राचे एक मी फूल काढलेलं आहे. आता ही फ्री हँड रांगोळी आहे. आपल्या कल्पनेने आपण कोणतेही आकार काढले तरीसुद्धा खूप सुंदर दिसतात. नेहमीप्रमाणे मी तुम्हाला सांगतच असते की फ्री हँड रांगोळीमध्ये आपण कोणत्याही प्रकारचे आकार आपण काढू शकतो. फक्त थोडंसं वळण असेल की छान दिसतात बघा. आणि महाशिवरात्रीसाठी ही रांगोळी आपण पाटावर काढून ठेवली, खूप सुंदर दिसते. त्याची फुलं काढलेली आहेत, त्याला मी एक वेल काढून घेतलेले आहेत आणि त्याला पानं काढलेली आहेत. तर पानं काढण्याची पद्धत पण एकदम सोप्या पद्धतीने मी दाखवलेलं आहे. आणि फुलांच्या वरती पुन्हा एक मोराचा आकार किंवा एक तुऱ्याप्रमाणे आकार मी काढून घेतलेला आहे. तर आपल्या कल्पनेने आपण कोणतेही आकार यामध्ये काढू शकतो. तर मध्ये मध्ये जी रिकामी जागा दिसते तिथे मी कळ्या काढून घेतलेल्या आहेत. सफेद रंगानेच कळ्या काढलेल्या आहेत आणि जे मोराचे आकार काढलेले आहेत त्याच्या डोक्यावरती पण 3-3 डॉट देऊन एक फुलांचा आकार करून घेतलेला आहे. बघा, अगदी झटपट होणारी ही रांगोळी आहे. महाशिवरात्रीनिमित्त ही रांगोळी मी काढलेली आहे. तुम्हाला जर माझ्या रांगोळी आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. नवनवीन व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकतच असते. जी रांगोळी तुम्हाला आवडत असेल ती नक्की काढून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कोणती माझी रांगोळी आवडते. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि रांगोळी शिकण्यासाठी भेटूया पुढील भागात. धन्यवाद.